श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. तर बघा, आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण या आजच्या व्हिडिओमध्ये देवपूजेचे महत्त्व किंवा देवपूजा कशी करावी, देवपूजेचे प्रकार कोणते आहेत, आपल्याला आपल्या वेळेनुसार कोणती देवपूजा करणे योग्य आणि सोयीस्कर पडेल याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, भारतीय संस्कृतीमध्ये पूजेला खूप महत्त्व आहे. गणपती, आराध्य देवता, कुलदेवता, श्री दत्तगुरू, लक्ष्मी अशा अनेक देवतांच्या मूर्ती सगळ्यांच्याच देवघरात असतात. प्रत्येक देवतेचे आपापल्या परीने वेगवेगळे असे महत्त्व आहे. त्यांच्या पूजेचे नियमसुद्धा वेगवेगळे सांगितले जातात. त्यांची पूजा रोज केली जाते. वैदिक काळापासून या देवपूजेचे महत्त्व सांगितले गेले आहे. तसेच त्याचे काही नियम आहेत. या नियमांचे आपण काटेकोरपणे पालन केले तरच आपल्याला या देवपूजेचे योग्य प्रकारे फळ मिळते तर आणि आपली देवपूजा साध्य होते असं म्हटलं जातं. तर बघा, प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार यामध्ये बदल करत असतात. तर आता आपण देवपूजेचे काय महत्त्व आहे ते जाणून घेणार आहोत. बघा, घरामध्ये देवपूजा केल्यामुळे खूप सकारात्मकता निर्माण होते. या मूर्तींपासून सकारात्मक लहरी घरामध्ये पसरतात. देवपूजा करताना शंख, घंटा यापासून जे सकारात्मक आवाज किंवा नाद निर्माण होतात ते घरातील सगळ्यांच्या हृदयामध्ये अनेक प्रकारचे बदल घडवून आणत असतात. देवपूजा केली की मनाला खूप शांत वाटतं.
देवपूजा केल्यामुळे देवपूजा करणाऱ्यांची एकाग्रता वाढते. तसेच स्तोत्र मंत्र आपण जेव्हा देवपूजेच्या वेळी पठण करतो त्यामुळे आपले उच्चार देखील स्पष्ट होतात. तर बघा, आपल्या मनुष्य जीवनात सुख, शांती आणि समाधान यावे याकरता देवपूजा हा एकमेव आणि उत्तम असा मार्ग आहे. देवपूजा केल्यानंतर अंगामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह येतो, ताजेतवाने वाटते, संपूर्ण दिवस घालवण्याकरता एक सकारात्मक ऊर्जा मिळते. मूर्ती पूजल्यामुळे आपल्याला जप, देवदर्शन, मंत्र, स्तोत्र, व्रत, प्रार्थना हे वेगवेगळे उपासनाचे जे प्रकार आहेत त्यामध्ये मन प्रसन्न होते आणि आपले जे काही इच्छा असतात, मनोरथ असतात ते पूर्ण होतात. देवपूजा केल्यानंतर श्रद्धा, भक्ती यांना बळकटी येते व या दोन गोष्टी आपल्या जीवनामध्ये फार आवश्यक असतात, त्यामुळे जीवनाचा मार्ग सापडतो. तसेच बघा, देवपूजा करताना देवासमोर लावलेल्या दिव्यामुळे घरामध्ये एक प्रकारची शांतता प्रस्थापित होते. देवपूजा करताना आपण दोन्ही हात जोडतो, प्रार्थना करतो, परमेश्वराकडून येणारे सकारात्मक स्पंदन दोन्ही हातामध्ये, शरीरामध्ये पोहोचवली जातात. पूजा करताना आपण पूजेची सामग्री एकत्र करतो, ती एकत्र करत असताना आपले व्यवस्थापन कौशल्यसुद्धा वाढत असतं. या सामग्रीची माहिती व पूजेसाठी असणारी आवश्यकतासुद्धा आपल्याला समजते. पूजा आपण जेव्हा रोज देवपूजा करतो त्यामुळे आपल्या घरातील लहान मुलांवर देखील चांगल्या प्रकारचे संस्कार घडण्यास मदत होते. देवपूजा केल्यामुळे घरातील ताण, तणाव, संकट, दुःख यांचे हरण होते. फक्त याकरता संपूर्ण विश्वास असणे फार गरजेचे आहे. विश्वासाशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. देवपूजेनंतर आपण जो प्रसाद ग्रहण करतो त्याची अत्यंत चव जी असते ती अवीट असते, त्यामुळे मन आनंदी होते. आपण रोज श्रद्धेने देवपूजा केल्यामुळे कुठल्याही संकटांना आपल्याला मार्ग सापडतो, कारण जी निसर्गदत्त शक्ती जी असते ती आपल्याला मदत करत असते. आता बघा, देवपूजा कशी करावी आता हे आपण पाहणार आहोत. बघा, आपण देवपूजा करतो परंतु ती कशाही पद्धतीने करणं हे अत्यंत चुकीचं आहे. देवपूजा ही योग्य प्रकारेच केली पाहिजे. त्याचे काही नियम देखील असतात, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आंघोळ करून शुद्ध अंतःकरणाने केली पाहिजे. देवघरासमोर लोकरीचे आसन टाकून त्यावर बसूनच नेहमी पूजा करावी. कारण बघा, आसनाशिवाय पूजा केली तर केलेली पूजा ही धरणी मातेला जाऊन मिळते. देवपूजा करताना रोजची रोज रांगोळी काढावी. तसेच रोजच्या देवपूजेचा एक ठराविक काळ ठरलेला असावा, म्हणजे टाईम असावा ठरलेला. बघा, आता आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जर लहान मुलं असतील, त्यांचे टिफिन असतील, मिस्टरांचे टिफिन असेल तर मागे पुढे थोडासा वेळ होतो, तेवढा आपण चालेल जर देवपूजेला टाईम झाला तर, पण शक्यतो आपण देवपूजा ही वेळेत करण्याचा प्रयत्न करावा. देवघर बऱ्याच वेळा बघा आपण इकडे तिकडे कुठेही लावतो, भिंतीवर ठोकतो, असं कधीही करू नका. देवघर नेहमी ईशान्य दिशेला किंवा पूजा करताना आपलं तोंड पूर्व दिशेला असावं अशा पद्धतीच असावं. देव नेहमी आपल्यापासून देवांचं आसन जे आहे ते उंच असावं, आपल्या छातीपर्यंत देवाचं आसन असावं. आपल्या उजव्या व डाव्या बाजूला पूजेचे साहित्य, पाण्याचे तांब्या किंवा जे काही आपल्याला साहित्य लागणार आहे ते ठेवायचं. तसंच देवासमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा. बघा, देवपूजा करताना शंख जो आहे तो उजव्या बाजूला व घंटा डाव्या बाजूला असावी. देवघरात देवाची मांडणी शंकूच्या आकाराची असावी. मध्यभागी गणपती बाप्पांची मूर्ती असावी. तसेच पूजा करणाऱ्याच्या उजव्या बाजूला स्त्री देवतांची मूर्ती असावी व त्याच्या आधी कुलदेवी व त्यानंतर त्यांची जी उपरूपे आहेत ती आपल्याला पूजायची आहेत. डाव्या बाजूला पुरुष देवता असाव्यात, त्यात आधी कुलदेवता व त्यानंतर उपरूपे असावीत. देवासमोर एका छोट्या कलशात पाणी नेहमी झाकून ठेवलेलं असावं. गणपती बाप्पा मध्यभागी असल्याने गणपतीची आपली जी नादभाषा असते ती समजू शकते. गणपती नादाचे प्रकाशन व प्रकाशाचे नादात रूपांतर करणारी देवता आहे. गणपतीची इच्छा लहरींशी संबंधित असल्यामुळे या लहरी तो कुलदेवता व कुलदेवीपर्यंत पोहोचवतो व तसेच आपल्याला आशीर्वाद मिळतात. देवघरांमध्ये कमीत कमी फोटो असावेत. कुलदेवतेचा टाक देवघरामध्ये असणे अतिशय महत्त्वाचे आहे. सुरुवातीला तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करायचा असतो देवपूजा करण्याअगोदर आणि त्यानंतर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असा मंत्र म्हणायचा. देवपूजा करताना दोन प्रकारच्या पूजा असतात, त्या म्हणजे पंचोपचार आणि षडोपचार. पंचोपचार पूजा कशी करावी ते देखील आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम पूजा करणाऱ्यांनी काय करायचं, आपल्या कपाळाला गंध लावायचं, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. सोवळं परिधान केलं तरी चालेल. मन एकाग्र असावं. त्यानंतर पूजा करताना मधून कधीही उठायचं नाही. प्रथम आचमन करायचे, मग नंतर शंख घंटेचे पूजन करायचे, दीपपूजन करायचं, पूजेसाठी घेतलेल्या कलशाचं पूजन करायचं. सगळं करत असताना आपण त्या त्या देवतांचे स्मरण अथवा मंत्र म्हणत पूजन करायचं आहे. म्हणजे शंख आणि कलशामधील पाण्याने सगळीकडे जे पाणी आहे ते शिंपडायचं असतं. हा सगळा विधी झाल्यानंतर थोडा वेळ ध्यान करायचं, देवांचे स्मरण करायचं. रोज पूजा करत असताना आपल्या कुलदेवतेचं स्मरण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघा, या देवपूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवाहन करायचं. देवाचे नाव घेऊन परमेश्वराला आवाहन करावे. त्यानंतर आसन, यामध्ये देवाला आसन द्यायचं. पाद्यपूजन म्हणजे यामध्ये देवांचे पाय धुवायचे असतात. आद्यपूजन यामध्ये गंध फूल एकत्र करून पाण्याबरोबर देवाला वाहणे. आचमन करायचं म्हणजेच काय, पळीपळीने देवांवर पाणी सोडायचं. स्नान करायचं, यामध्ये देवांना स्नान घालायचं. त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. यामध्ये दही, दूध, तूप, मध, साखर यांनी देवाला वेगवेगळे स्नान घालावे. प्रत्येक स्नानानंतर देवांची जे मूर्त्या आहेत त्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आणि नंतर गंध, फूल, अक्षदा व्हायच्या. त्यानंतर बघा गंधोदक स्नान, यामध्ये देवाला थोडे गंध व पाण्याने स्नान घालावे व नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नमस्कार करावा, अगरबत्ती दिवा ओवाळावा. त्यानंतर पंचामृत अथवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. संपूर्ण देवांचा महानैवेद्य असतो, सणावाराला जरूर दाखवावा. ज्या देवांना आपण अभिषेक करत असतो त्या देवांचे मंत्र किंवा स्तोत्र तोंडाने म्हणत असावे. अभिषेक झाल्यावर देवांना अत्तर व्हावे. त्यानंतर कोमट पाण्याने देव स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आसनाधिस्थ करावे. त्यानंतर देवांना वस्त्र घालावी, देवांना जानवे घालावे, एका पळीभर पाणी तामणात सोडावे. देवांना अनामिकेने चंदन व अलंकार घालावे. त्यानंतर द्रव्य म्हणजेच हळद, शेंदूर, अबीर व्हावे. त्यानंतर देवांना फुलं, सुगंधी हार, गजरे, दुर्वा, बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. अगरबत्ती ओवाळावी, धूप ओवाळावा, शुद्ध गाईच्या तुपाचे निरांजन ओवाळावे. त्यानंतर चौकोनी पाण्याने मंडल करून त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. नैवेद्य शक्यतो केळीच्या पानावर दाखवावा. त्यानंतर प्रदक्षिणा घालावी, साष्टांग नमस्कार करावा. देवाला पूजा झाल्यानंतर क्षमा याचना करावी. अशा प्रकारे षडोपचारी पूजा पूर्ण करावी.
आता बघा, या धकाधकीच्या जीवनामध्ये षडोपचारी पूजा वेळेअभावी जमली नाही तर तुम्ही पंचोपचार देखील पूजा करू शकता. यामध्ये गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशा प्रकारे देवाची पूजा करायची. म्हणजे काय, यामध्ये देवाला गंध लावायचा, फुलं अर्पण करायची, अगरबत्ती ओवाळायची, तुपाची निरांजन ओवाळायची, नंतर सगळ्यात शेवटी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. म्हणजेच काय, रोज पूजा करणं शक्य नसेल, जमत नसेल तर देवांवरील जे निर्माल्य आहे ते रोज काढून टाकायचे, देव स्वच्छ करायचे, सगळे नवीन फुले व बेलपत्र अर्पण करायची, तुळस अर्पण करायची, अगरबत्ती ओवाळून घ्यायचा, दुधेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा, मनोभावे नमस्कार करायचा. आठवड्यातून तुम्ही एकदा व्यवस्थित पूजा केली तरी चालेल, पण जर तुम्हाला आठवड्यात प्रत्येक दिवशी पूजा करणं शक्य नसेल तर अशी तुम्ही जी पूजा मी आता तुम्हाला सांगितली त्या प्रकारे केली तरी देखील चालेल. परंतु देवघर जे आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवावा, ही नेहमी काळजी घ्यावी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग इथेच व्हिडिओचा एंड करते. अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.